तर मित्रांनो, थामाचा ट्रेलर फायनली रिलीज झाला आहे आणि जसं की आपल्याला माहिती आहे की ही फिल्म मॅडॉकच्या हॉरर युनिव्हर्सचा भाग आहे. या युनिव्हर्सला काही ऑफिशियल नाव आत्तापर्यंत दिलं गेलं नव्हतं. कुणी त्याला Stree Universe म्हणायचं, कुणी मॅडॉक युनिव्हर्स वगैरे म्हणायचं. पण काल या युनिव्हर्सचं ऑफिशियल नाव आपल्याला समजलं आहे, जे आहे मॅडॉक Horror Comedy युनिव्हर्स. त्याचा एक छानसा लोगो देखील त्यांनी तयार केला आहे. खरं सांगायचं झालं तर युनिव्हर्स म्हणजे हा चेष्टेचा विषय करून टाकला आहे बॉलिवूडने. गेल्याच महिन्यात एक खूप मोठा सिनेमा आला होता अशाच एका युनिव्हर्सचा, ज्याला प्रेक्षकांनी साफ नाकारलं. हा जो भ्रम होता निर्मात्यांचा की फक्त मोठे चेहरे दाखवून आणि हॉलिवूड सिनेमांची एक चीप कॉपी बनवून आम्ही प्रेक्षकांना थिएटरपर्यंत खेचू, तो भ्रम प्रेक्षकांनी मोडून काढला. पण हॉरर युनिव्हर्स असं एकमेव युनिव्हर्स असेल ज्याच्याकडून प्रेक्षकांना अजूनही भरपूर अपेक्षा आहेत. अजूनही प्रेक्षक या युनिव्हर्सच्या प्रत्येक नवीन फिल्मची आतुरतेने वाट पाहत असतात. Stree असेल, भेडिया असेल, मुंज्या असेल, प्रत्येक सिनेमाला प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. आणि तोच प्रतिसाद बघता काही महिन्यांपूर्वी मॅडॉकने या युनिव्हर्सच्या बऱ्याच फिल्मची घोषणा देखील केली होती. त्यातील काही सिनेमे आता मागे पुढे ढकलले जातील, पण सांगण्याचा उद्देश हाच की ते या युनिव्हर्सविषयी खूप जास्त सिरियस आहेत. खूप चांगल्या प्लॅनिंगने ते युनिव्हर्स बिल्ड करत आलेले आहेत. त्या बाबतीत त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. पण याचा अर्थ असा होत नाही की या युनिव्हर्सच्या सगळ्याच फिल्म्स परफेक्ट आहेत. ज्या स्पाय युनिव्हर्सविषयी आत्ता आपण बोलत होतो ते यशस्वी का झालं नाही? कारण त्यांच्या सिनेमांचा एक ठरलेला फॉर्म्युला होता, त्यांचं एक टेम्पलेट होतं आणि त्या टेम्पलेटच्या बाहेर पडायची त्यांची तयारीच नव्हती. प्रत्येक सिनेमा सारखाच वाटायचा, लुक वाईजसुद्धा, फील वाईजसुद्धा. ॲक्शनमध्येही प्रत्येक सिनेमात खूप अपग्रेड आपल्याला पाहायला मिळाला आहे असं नाही. फक्त मोठे स्टार्स आहेत, त्यांचे कॅमिओज आहेत, त्यांचे स्लोमो शॉट्स आहेत, थोडीफार गाणी, नॅशनलिझमचा तडका, हा एकंदरीत प्रत्येक सिनेमाचा सार असायचा. त्यामुळे प्रेक्षकांनी ते युनिव्हर्स नाकारलं. आणि हॉरर युनिव्हर्सला जरी प्रेक्षकांनी आत्तापर्यंत चांगला प्रतिसाद दिला असला तरी इथेही आता अशा बऱ्याच गोष्टी दिसू लागल्यात ज्या सातत्याने रिपीट होत आहेत आणि आज किंवा उद्या कधी ना कधी प्रेक्षक त्यांना कंटाळतील. म्हणजे आपल्या सिनेमाचा नायक आहे ज्याला सुपर पॉवर्स मिळतात, मग तो गोंधळून जातो, घाबरून जातो, त्याचे मित्र, त्याच्या आजूबाजूचे कॅरेक्टर्स हे सुद्धा या गोंधळाचा भाग बनतात. त्याच गोंधळातून, त्याच केवॉसमधून कॉमेडीची निर्मिती केली जाते आणि हे करताना ते सगळे कॅरेक्टर्स खूपच जास्त एक्झॅजरेटेड वाटू लागतात. एखादं गंभीर ग्राउंडेड पात्र या जगाचा भाग असू शकतं असं वाटतच नाही. निगेटिव्ह पात्रांकडून देखील कॉमेडी काढून घेण्याचा आटापिटा आपल्याला या युनिव्हर्समध्ये दिसून येतो. त्यामुळे सिनेमाची पात्र विश्वास ठेवण्यासारखी वाटतच नाहीत, ती कॅरिकेचर वाटू लागतात. त्यांच्या रिॲक्शन्स तर काही ठिकाणी खूपच जास्त ओव्हर the top वाटू लागतात. आता तुम्ही थामाचंच उदाहरण घ्या. सिनेमाचा एक खलनायक नायकापेक्षा एक वेळ ताकदवान नसला तरी चालेल, पण तो निदान नायकाच्या तोडीस तोड असायला हवा, तरच त्या दोघांमधील संघर्ष बघण्यामध्ये मजा येते. इथे नवाजुद्दीनची जी बॅकस्टोरी दाखवली आहे ती खूप सॉलिड आहे, पण त्या कॅरेक्टरला ज्या प्रकारची ट्रीटमेंट दिली गेली आहे ते बघून हेच वाटतंय की त्याच्या पात्रामधूनही काहीतरी एंटरटेनमेंट व्हॅल्यू, काहीतरी कॉमेडी सीन्स काढून घेण्याचा दिग्दर्शकाचा उद्देश आहे.
त्यामुळे हा जो प्रत्येक पात्राकडून कॉमेडी काढून घेण्याचा जो अट्टहास दिसून येतो, याने या सिनेमांच्या कथानकाला कुठे ना कुठे धक्का पोचला हे नक्की. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या हॉरर युनिव्हर्सच्या कॉमेडीमध्ये तुम्हाला बरेच meme references, real life references पाहायला मिळतील. या ट्रेलरमध्येही लप्पूसा आलोक हे झिंगूरसा लडका है असा एक डायलॉग आपल्याला ऐकायला मिळतो. मध्यंतरी हाऊसफुल 5 आला होता, त्यामध्ये जॅकी श्रॉफच्या तोंडून छोटी बच्ची हो क्या हे वाक्य आपण ऐकलं होतं. माझ्या मते हे खूप चीप टॅक्टिक आहे विनोद निर्मिती करण्याचं. थोडी क्रिएटिव्हिटी वापरून विनोद लिहिण्यापेक्षा हे विनोद निर्माण करण्याचं एक स्वस्त साधन आहे. मीम्सचं आयुष्य हे काही खूप जास्त नसतं. जो माणूस आज सोशल मीडिया वापरत नाही तो जेव्हा काही वर्षांनी हा सिनेमा बघेल तेव्हा त्याला त्याच्यामधले रेफरन्सेस समजणार नाहीत. थोडक्यात त्याला सिनेमाची कॉमेडी समजणार नाही. जरी या युनिव्हर्सच्या कॉमेडीमध्ये काही नाविन्य पाहायला मिळत नसलं तरीही मी असंच म्हणेन की या सिनेमांची कॉमेडी वर्क होते. पुन्हा पुन्हा पाहण्यासारखे आयकॉनिक कॉमेडी सीन्स जरी तुम्हाला या युनिव्हर्समध्ये पाहायला नाही मिळाले तरीसुद्धा तुमचा छान टाइमपास होईल अशा दर्जाची कॉमेडी मात्र आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. सिनेमे आपल्याला 100% एंटरटेन करतात हे नक्की. ट्रेलर पाहून या सिनेमाची प्रोडक्शन क्वालिटी खूप चांगली दिसते. म्हणजे ऑफकोर्स एकदा बजेट वाढलं, रिसोर्सेस वाढले की असे अपग्रेड पाहायला मिळणं साहजिक आहे. पण ज्या युनिव्हर्सची सुरुवात स्त्रीसारख्या एका ग्राउंडेड फिल्मपासून झाली होती ते युनिव्हर्स आता किती मोठं झाले हे यातून आपल्याला दिसून येतं. फक्त मी जे मुद्दे मांडले त्यातून मला हेच सांगायचं होतं की या टिपिकल टेम्पलेटमधून मॅडॉकने आता हळूहळू बाहेर यायला हवं. कन्सेप्ट तर ते एकापेक्षा एक घेऊन येतच आहेत, त्याबद्दल काही वाद नाही. पण आता जरा कॉमेडीचा दर्जा उंचावला पाहिजे, हॉररचा दर्जा उंचावला पाहिजे, पात्रांचं लेखन अधिक चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. केवळ सिनेमाचा स्केल मोठा करून उपयोग नाही, कारण Stree 2मुळे प्रेक्षकांच्या अपेक्षा खूप जास्त उंचावल्या. आता जर तुम्हाला प्रेक्षकांची मने पुन्हा जिंकायची असतील तर तुम्हाला तुमचा गेम अप केला पाहिजे. तर एवढंच होतं आजच्या व्हिडिओसाठी मित्रांनो. तुम्ही किती उत्सुक आहात थामासाठी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.